पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातल्या धामणी धरण परिसरात एका कुंपणावर दबा धरून बसलेल्या बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास रस्त्यावरून जाणाऱ्या तरुणांनी बिबट्याची हालचाल पाहताच कॅमेऱ्यात कैद केले. सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेल्या एका कुंपणावर बिबट्या बसल्याचे तरुणांच्या लक्षात आले व दबा देऊन बसलेल्या या बिबट्याला कॅमेऱ्यात कैद केले. यामुळे परिसरात बिबट्या असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. तर वन विभागाने घटनास्थळी पोहोचून तातडीने बिबट्याचा शोध सुरू केला असून नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन देखील केले आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून तलासरी तालुक्यात धामणगाव व करजगाव, पालघर तालुक्यात माहीम, वाडा तालुक्यातील उसर, डहाणू तालुक्यातील नरपड आणि चिखले तसेच मोखाडा तालुक्यातील पुलाची वाडी या ठिकाणी देखील बिबट्या आढळला होता.
नाही, जवळ थांब ना, थांब ना. नाही तो काही करे. थांब थांब, तू थांब, थांब ना, थांब ना जरा. रिव्हर घे ना, तो दिसेल नाही बरोबर. हं, थांब, बस बस बस. खतरनाक ना ते नांगला होता काय त्यांचे हे होल.
जातोय पुढं.
चल आस्ते, आस्ते. हां, थांब थांब थांब, आता खास येतो.